Hello friends, zanzanit recipe channel तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आता तुम्हाला दिसतच असेल बघा, इथे मी हलवा फिश आणला मार्केटमधून. तर मला क्लीन करून भेटला नाही, तर आता मी स्वतः क्लीन करणार आहे. तर पटापट मी क्लीन करून घेते आणि पुढची रेसिपी तुम्हाला दाखवते. तर आता माझा हलवा फिश क्लीन झालेला आहे. खवले वगैरे काढून आतमध्ये जी घाण होती, पोट वगैरे स्वच्छ करून घेतलं आणि हे पोटाजवळचे जे छोटे तुकडे असतात ते मी काढून घेतले आणि आता हे कालवणात टाकणार आहे. तर सर्वात पहिले मी ते एक टीस्पून मीठ लावलं आणि अर्धा लिंबू पिळून घेतला आणि आता अर्ध्या तासासाठी मी हे मॅरिनेट करून ठेवणार आहे. त्याच्यामध्ये मी एक टीस्पून कोकमाचा आगळ लावला. तर इथे मी मालवणी पद्धतीने हे सार तुम्हाला दाखवणार आहे. तर त्यासाठी मी इथे काय काय घेतले ते बघूया. तर इथे मी सात आठ संकेश्वरी मिरच्या घेतल्यात, अर्धा कांदा, अर्धा टोमॅटो, दोन टेबलस्पून धणे घेतलेत, पाच सहा पाकळ्या लसूण घेतलंय, थोडंसं आलं घेतलंय आणि सहा मी इथे हे घेतले, तिरफळा घेतलेत. हे बघा, मधलं बी काढून घेतलंय आणि आता आपण हे सगळं भिजवणार आहे पाण्यामध्ये आणि नंतर आपण वाटून घेणार आहे. एक टीस्पून बडीशेप घेतले. तर आता आपण पहिले सर्व भिजवून घेऊया. तर इथे वाटीत पाणी घेतलंय मी, त्यात या मिरच्या टाकूया. मिरच्याच्या बिया वगैरे थोड्या काढल्या मी, थोड्याशा काढल्या त्या बघा साईडला. आणि आता तिरफळा टाकल्या, थो बडीशेप टाकून घेतली, एक टीस्पून बडीशेप घेतले मी. चांगली भिजवून ठेवायची आपल्याला. लसूण, आळं, धणे, मिरच्या भिजवायच्या नाही तर वाटल्या जात नाहीत म्हणून भिजवून ठेवायचं. मिक्सरमध्ये आपल्या वाटल्या गेल्या पाहिजेत त्या चांगल्या आणि एकदम महीन वाटलं गेलं पाहिजे, म्हणजे अगदीच बोलतो ना आपण स्मूथ वाटलं गेलं पाहिजे, एकदम दाणे दाणे असं राहिलं नाही पाहिजे, म्हणून आपण भिजवून घेतो. तर मिरच्या मस्त कलर छान येतो संकेश्वरीचा, आपण भिजवून घेऊया. तर इथे आता माझा एक तास झाला भिजवून ठेवलेल्या, आता काढून घेऊया मिक्सरमधून. हे बघा, मिक्सरमध्ये टाकलं सर्व आणि आता मस्तपैकी एकदम पातळ वाटायचं आपल्याला, बारीक वाटून घ्यायचंय.
ह्याच्यामध्ये मी अर्धा टीस्पून हळद टाकली, अर्धा टीस्पूनपेक्षा कमीच टाकले, थोडं पाणी टाकलं आणि आता परत एकदा मिक्सर फिरवून घेऊया. तर हे बघा मस्त वाटण झालेलं आहे माझं वाटून, पेस्ट बघा एकदम छान झालेली आहे. आता माझं मस्त मिरची स्मूथ वगैरे वाटली गेलेली आहे. त्यातच मी अर्धा कांदा टाकला आणि अर्धा टोमॅटो, जो थोडासा पाव टोमॅटो पाव कांदा असं टाकलाय, अर्धा नाही पाव कांदा पाव टोमॅटो टाकला आणि आता पेस्ट मस्त वाटून घेतली. आता आपण फोडणी टाकून घेऊया भाजीला. इथे मी दोन टेबलस्पून ऑइल घेतलं, त्यात मी पाच सहा पानं कढीपत्त्याची टाकली. आता त्यातच ही रेड पेस्ट जी वाटलेली ती टाकून घेतली आणि छानपैकी मस्त परतून घेऊया. जी पेस्ट आपण वाटली त्यापैकी मी पाच टेबलस्पून पेस्ट इथे वापरले. पूर्ण पेस्ट नाही वापरली कारण मी तळणार पण आहे फिश, तर त्या तळायच्या फिशला पण मी लावणार होती, त्यामुळे मी पाच टेबलस्पून इथे पेस्ट वापरले. आणि मी इथे एका नारळाची अर्धी कवड, अर्धी कवड जी असते ती पूर्ण ओलं खोबरं मी वापरले. तर ओलं खोबरं मी काढून घेतलं आणि आता तेही मी वाटणाच्या भांड्यात वाटून घेणार आहे आणि मग तेही परतणार आहे वाटण. बघा वाटणाला मस्त तेल सुटलेलं आहे, वाटण आता छानच परतून झालेलं आहे माझं, कलर छान आलाय वाटणाला. आणि हे मी खोबरं वाटून घेतलं त्याच पेस्टमध्ये राहिलेल्या आणि आता ते पण टाकून घेतलं आणि हे सगळं टाकून घेतलं आणि तेही छान परतायचं आपल्याला, त्याला पण तेल सुटलं पाहिजे परतताना. आता छानपैकी परतून घेऊया आपण.
तर आपलं चांगलं दोन मिनटं मी परतून घेतलंय वाटण छानपैकी. आणि ना मी एक टीस्पून मीठ टाकून घेतलं. आता आपण अर्धा ग्लास गरम पाणी टाकूया, एकदम कडकडीत गरम केलंय. आलेली आहे. तर आपण जे छोटे छोटे पीसेस केलेले होते मच्छीचे, जे डोक्याचे किंवा छोटे जे पोटाचे पीस असतात ते आपण टाकून घेऊया याच्यात.
रसाला उकळी आली की आपण हे मच्छीचे पीस त्यात घालून घेतले आणि दहा मिनटं आपण शिजवून घेतली. दहा मिनटं फिश शिजवल्यानंतर त्यात मी कोकम टाकले. तुम्ही जास्तही टाकू शकता. मी तीन कोकमाच्या हे टाकलेत. कोकम टाकून मी दोन मिनटं कालवण उकळवलं आणि आता मी सर्व करून घेते छानपैकी आणि मग तुम्हाला दाखवते. तर इथे मी कालवण सर्व करून घेतलंय. हलवा करी, हलवा फ्राय, भात आणि सलाड. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.